क्लासच्या शिक्षकांनी केली मुलीची छेडछाड, संतप्त नागरिकांनी केली क्लासची तोडफोड, आरोपी शिक्षक जेरबंद. एका खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये शिकणाऱ्या 17 वर्षीय मुलीची शिक्षकांनी छेड काढण्याचा प्रकार पुढे आला असून पोलिसांनी आरोपी शिक्षकाला अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची ही घटना कळताच संतप्त नातेवाईक आणि नागरिकांनी कोचिंग क्लासची तोडफोड करण्यास सुरुवात केली. आरोपी शिक्षक नागेश जाधव असं या शिक्षकाचं नाव असून भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीत ही सदरील घटना घडली. चैतन्यनगर परिसरात कॅनॉल रोडवर खाजगी क्लासेस आहेत. इयत्ता 11वीमध्ये शिकणारी मुलगी या क्लासेसमध्ये स्पोकन इंग्लिश शिकत होती. मुलीला पेपर देण्याच्या बहाण्याने ऑफिसमध्ये बोलावून शिक्षकाने विनयभंग केल्याची तक्रार यावेळी मुलीनं केली आहे. मुलीच्या तक्रारीवरून पोक्सो, विनयभंग, ॲट्रॉसिटी आणि इतर कलमानुसार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पाहूयात सविस्तर वृत्त, नेमका काय प्रकार घडला आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर. प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, नांदेड.
भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रायव्हेट कोचिंग क्लासेस आहेत. संभाजीनगर कॅनॉल रोडला प्रायव्हेट कोचिंग क्लास आहे. त्यामध्ये 7 ते 10च्या वेळामध्ये एका आरोपी नामे जे शिक्षक आहे नागेश जाधव यांनी त्यांच्याच कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलेला आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
कोणत्या कलमी गुन्हा दाखल झाला?
आरोपीवर नवीन BNS act कलम 74, 75, पोक्सोचं 12 आणि ॲट्रॉसिटी 3(2)(5A) प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, काही जणांचं मग असं म्हणणं आहे की अत्याचार झालाय मुलीवर, मुलीचं मग मेडिकल वगैरे काय झालं का?
नाही, मुलीचं राहत्या घरी जाऊन आमच्या महिला हवालदार आहेत, त्यांनी स्टेटमेंट घेतलेलं आहे. विनयभंगाचा प्रकार आहे, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत. आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपी नागेश जाधव, वय 55 वर्षाचा आहे, शिक्षक आहे, प्रायव्हेट शिक्षक आहे.
कॅमेरामध्ये बघायचं मध्ये रूम मध्ये नसेल तर विषय बंद करून टाकू. असेल तर 100% त्याला
तुम्ही आम्हाला हे कोचिंग क्लासेस तुम्ही बंद केले, हे खोला.
हिंगोली प्रतिनिधी रवी कुंटे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्स.